आज मी चिकन बिर्याणी करतो. त्यासाठी हे चिकन आहे अर्धा किलो, अर्धा किलो चिकन आणि हे अर्धा किलो तांदूळ. हा लागणारा मसाला, हे जिरं जिरं हे शहाजिरं आणि कलमी, लवंगा, मिरे, हा दोडा, हे विलायची लाईनी, हे फूल, कलमी आणि हे तेजपत्ता, लसण आणि हे अद्रक, सांबार आणि हे मीठ, हे हळद आणि हे दळले दळलेली हे मिरची पावडर आणि हा मसाला द घरी दळला तयार केला. तर हा तुम्हाला पुढे आम्ही घरी कसा तयार करायला लागते तर सांगीन त्या व्हिडिओमध्ये. हे एवढं लागणारं सामान, हे टमाटे टमाटे आणि हे कांदे कापून घेतो आता. आणि आता हे निंबून मीठ लावून ठेवतो याले. हे असं निंबू लावून आणि मीठ लावून ठेवलं का नाही की याचा वास नाही येत मग. हे थोडंसं मीठ. आता हे बिर्याणी बनवतो. आता हे चिकन धुवून आणतो चांगलं. कढई गरम झाली तेल टाकतो. तेल गरम झालं कांदा टाकतो. हे कांदा झाला, आता हे धुतलं, आता टाकतो.
मीठ टाकतो याच्यात आता थोडंसं, हळद. हे वाफलून घेतो. हे लसण अद्रक कुटून घेतो आता खलबत्त्यात. आता हे लसण अद्रक कुटून घेतली, आता हे काढून घेतो. हे वाफलून घेतलं आता. आता वाफलून घेतलं चिकन. हे तेला मिठात मस्त असं वाफलून घेतलं की याचा मग वास येत नाही ना, म्हणून वाफला लागते हे तेल, मीठ, हळद याच्यात वाफलून घ्यावा. आता हे गण ठेवला मी आता चुलीवर. आता फोडणी देतो. आता तेल टाकून घेतो. हे तांदूळ आता भिजू घालून घेतो घडीभर. तेल गरम झालं, आता तेजपत्ता टाकतो आता. हे फूल, हे कलमी, हे दोडा, हे दोन दोडे, हे विलायची, हा मोठा दोडा, हे लवंगा आणि मिरे, हे शहा जिरं आणि जिरं, हा कढीपत्ता हा धुवून घेतला, कांदा थोडासा, टमाटर.
लसण अद्रक टाकतो आता. धने पावडर एक चमच, जैन मसाला घरी, हे हळद, हे मिरची पावडर, मीठ. मार धुवून घेतला आणि कापून घेतला, आता टाकतो. हे चिकन, आता चिकन टाकतो. जरा गरम केलं हे टाकतो. हे अर्धा किलो तांदूळाले दीडपट पाणी पाहिजे, म्हणून मग मी आता हे पाणी टाकलं. आता तांदूळ धुवून टाकतो. आता उखई आली, आता टाकतो तांदूळ. झाकण ठेवतो. आता भात शिजला, उतरून घेतो. तर सांबार टाकतो थोडासा.
आज हे चिकन बिर्याणी म्या बनवली, अशीच तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.